मोर परत चेंज केलंय. चला हा, कमॉन. नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. बघा गार्डन कसं फुललंय एकदम खटाखट टाकाटक मध्ये. इथं कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय, चला तुम्हाला दावतो.
काय माझा साधा राडा चाललाय.
काय राडा चाललाय याचा?
बघ किती राडा.
हरभऱ्याची भाजी करते का?
हम्म.
हराभरा, हरभरा, हरभरा म्हणतो का त्याला.
हरभरा हरभरा हरभरा.
याच्यात आता काय टाकलंय रेसिपी दाव का तुम्हाला?
हा, मिरची, जिरी,
मिरची, जिरी, तेल गरम करून टाकलंय.
तेल
ही भाजी टाकायची ते.
दोन उतारून सापडा ना.
आता वाजलं साडेनऊ आणि माझी अंगो फेंगो झाली आज यारवाईच खटाखट टकाटक मध्येच. मित्रांनो, असा काय विषय नाहीये. येस, मग कुठे गेली काय जण? नाही नाही लागला का रेस मम्मीचा तपास कुठं? हा हा झाली होय बा.
तिकडे.
रेशमा सापडाला होय तुला.
मग काय गावा नाही तुला. किती वेळ झालं परत मी फिरून तिथं चालू. भाजी झाली ब्यायची पण मला रेस.
झाली भाजी, जेव आता.
बरं नाही नाही, इकडे एक मिनिट चल. बरं एक मिनिट, नाही नाही एक खेळ करायचा आहे आपल्याला. चल तू आणि चौघाचा चिवी संगीत खुर्ची नाही.
संगीत खुर्च्या का?
चल ही टेबल मला इकडे घेऊ लाग. झालाय मॅटर. तुम्हाला बी लय बोरिंग होतंय, रोज तीच व्हिडिओ, तीच जेवण, तीच खोली, त्याच तिकिटावर तीच खेळ. म्हणलं एखादा खेळ या का दावा काहीतरी होईल वेगवेगळं. आता एवढं इथं मग
कुयांचा खेळ कसला भारी होता, पण कुयाच नाही.
इथं एक भंगार पडलेलं एवढं. मग ह्या भंगारापासून वेगवेगळं तुम्हाला कला खेळ असं काहीतरी. आता आता कला दावली असली पण लाईटीचा मोठा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे कला काय धावता येणार हिथं. ही मॅटर आहे. बरं चल नाही तिकडे घेऊ लाग मला. गावली गावली आज कुठेतरी गेलती सकाळ सकाळ.
कुठं गेलती? सकाळ सकाळ लाईट जायची होती म्हणून दार गेलती.
काय नाटक करते?
कुठं जायची?
विजवाय गेलती होय?
भिजवाय गेलती.
होय.
हो.
हं. बापू गेलत मार्केटला, मग कोण भिजवायचं?
हो बरोबर आहे. आलो होऊन दे की भाकरी भाजून दे आलो.
भात आणलं ते, चल.
असं दे. ह्यांना काय म्हणाय गेलं की पुढचंच रान हाणते ती ती पण असू दे. चला टेबल आणला इथं आणि अन्य पण आलाय. आणि ही मॅचिंग खेळ, मॅचिंग म्हणजे लक्षात आलं का? आता आम्ही इथंच पडलेलं इकडे तिकडे कचऱ्यातनं सामान आणलंय ही. आणि हा एक प्रकारचा मॅचिंग खेळ आहे. केळाला केळ, कणसाला कणीस, ही उघडं कणीस, ही मोकळं कणीस, भोपळ्याला भोपळा, असा खेळ आहे ह्यो. होय अन्य हा हे असं मानलंय आता टेबलावर आम्ही. आणि हिथं नोटा चिटकावायच्यात.
इथं एक नोट, इथं एक नोट, इथं एक नोट, इथं एक पाच दहा दहा रुपयाचं नोट.
बर हा हा तुम्ही एकदा हलवा, मी अंदाजे लावतो बरोबर. हलवा की एकदा बघू माझा अंदाज.
नाही लागाय, थांब सगळेजण येऊ दे.
हा बघ एकदा करा की.
तुम्हाला खेळतं काय ही आम्ही खेळ आहे ना इष्ट ते रील बघून बघून आहे ना नको
थांबा की एकदा हलवा की मला बघू दे, मला जमतंय का.
नको झालंय. बरं चला एक ट्रायल घेऊ.
ऐका, हे असं करायचं की लगेच असं करायचं लागतं.
हा बरं बघा आता थोड्या वेळ थांब. चला मग चला ती खेळ करायचं ना आपल्याला. ही ती खोकड आहे ना त्याला व्यवस्थित जरा दिसायला बी खटाखट मध्ये पाहिजेत ना, लय खराब दिसून उपयोग नाही. चिवळी आली आणि ह्यांना बक्षीस बी ठेवणार आहे बरं का आम्ही. सगळ्यात महत्वाचं प्रत्येक गिफ्ट माग पन्नास रुपये का शंभर ठेवायचं. हा आणि ते तुम्हालाच खर्चायला आणणे.
अहो, मला सलील लावा, सलीचं ठेवा याच्यात एक पप्पा त्याच्यात एक सली.
काय अनुष्का, अनुष्का लयच पटलाय हा खेळ. हा खेळ तुम्ही फक्त बघा कसलाय. खेळ आम्ही जास्त जरा युट्यूबला बघितलाय आणि आम्हाला आवडलाय. आणि हाय चौघ जण आज रविवार सुट्टी म्हणलं चला इकडे बघू नका मी बदलतोय सगळं. आता फक्त ऐका तुम्ही काय, आणि प्रत्येकाला पन्नास रुपये बक्षीस देणार आहे बरं का मी. सगळ्यात महत्वाचं काय हे आता इसकाटलंय ही सगळं पाठीमागं ठेवलंय आणि हिथलं मी हिथं आता चेंज करणार आहे. फक्त त्यांनी कप्पा मॅच करायचा, प्रत्येक जण जिंकले की प्रत्येकाला पन्नास पन्नास रुपये द्यायचं. काय आता मॅच झालं पाहिजे ह्यांना, जे मॅच होईल ते आपल्याला तिथंच ठेवायचं. सगळ्यात महत्वाचं विषय. थांबा चेंज केलंय आता मी, फक्त ह्यांना मॅच करायचंय. किती मी मिनिटात चेंज होते कालवा करू नका.
तिलाच बाहेर मारायचं.
हा शांत बसा, थांबा. चेंज कसं होतंय काय होतंय बघूया आपण गणित. मला तोंड इकडे करा स्टार्ट. चिव्या हा कर मॅच. चल त्यातलं हे तर मांडायचंय.
तिला मग कळत ती बघती.
हा कळतंय, बघती का ती? बघती
हा ते सगळं व्हिडिओ तसलं बघते, आम्ही नाही बघत.
नाही. ठेव खाली, एकदाच खाली ठेव. हा हो माग माग जायचं आता, अन्याच्या माग जा.
म्हणजे एकच मॅच झालं पाहिजे का?
हा एकच. हा
अहो चारही मॅच करायचे आणि चार
नाही चल हो माग. नाही हे तर दिसतंय काय मी अन्य बघू नको, विचार करू नको. हा ठेव. नाही नाही चल जीव हा परत चल कमॉन. नाही ठेव खाली. हा नो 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 यस राहू दे ती तिथेच. हा नेणी जिंकली, उड्या आणखी जरा नेणी जिंकली.
नेहमी माझे ट्रॅक्टर वापरते लासके. मी इथं एक इथं एक इथं एक बास मांडून बघणार होतो आणि तो पुढे तिने मांडलं टाक.
हा ठेव, हा ठेव.
ठेवा न्या नाही <laughs> ज्ञानी पहिली विनर रे हा. ज्ञानी पन्नास जिंकली. हा नाही चे नाही नाही. यस, आणि जिंकली. वा वा, आणि जिंकली. हा नाही <laughs> बघ. हा अन्य जिंकला. हा अन्य जिंकला, अन्य जिंकला. हा हा चिवी जिंकली. वा वा वा. बर, दोन कोण आल्या लागले ते.
मला मला दोन.
बर, अनुष्का शंभर रुपये जिंकली, ज्ञानेश्वरी पन्नास जिंकली, चिवी पन्नास, तू पन्नास.
नाही, हे धरायचंच नाही.
कुठलं धरायचं नाही,
ही तर सगळ्यांना काय नाही, ही तर हीच आहे.
नाही ग बस.
चार धरायची.
नाही, मग तू शेवटला राखी.
पण शेवटला नंबर ते आला ना, असं नंबर आहे.
खरं म्हणजे सहा पाहिजे होते.
मग पा पण म्हणून तर पाच दिल ती ना.
हा, परत एकदा अजून एकदा चेंज करा अजून एकदा.
काय
आता परत ग-
अजून एकदा का मित्रांना विचारून दे. होय, वन्स मोर घ्यायचा का एकदा खेळ? पुन्हा एकदा पोरं म्हणते ती, पुन्हा एकदा म्हणते ती खेळ घ्या.
लाईव्ह मध्ये मजा येणार असं मित्र.
प- प- बरं चला, त्यांना आता कळलंय नेमकं अं, कसा कसा खेळ आहे आणि काय काय करायचंय, कळलं का? हा, जास्त कालवा करायचा नाही.
ही पैसे
वन्स मोर परत चेंज केलंय. चला, हा कमॉन, चला. जे जिकल त्याला पन्नास रुपये, पन्नास पन्नास प्रत्येकाला
कर.
पप्पा दरवेळेस आणि शूटिंग येणार आहे.
देणार. हा
नाही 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 यायची एखाद्या वेळेस.
चल, कुठतरी मांड पाड दुसरं कुठं तरी मांड. आईला टीव्ही जिंकली पहिल्यांदाच. ए
आणि नको विचार आम्हाला.
हा नाही नाही हा नाही. चिवी जिंकली पन्नास रुपये. नाही, डबल नाही चान्स, मागं जायचं डायरेक्ट. हा चला, कमॉन कमॉन, एकदाच. हा अनुष्का जिंकली पन्नास रुपये.
अयो, दोन दोन जिंकली काय आणि आणि एकच चिवी आणि एकच चिवी.
अनुष्का जिंकल्या. हा आणि जिंकली. यस, ज्ञानी पण जिंकली. हा नाही
मागाशी तुम्ही हिथं असताना नाही म्हणला.
इथं होते. चल ठेव खाली, लांब व्हा.
आता चिवी
थांबा, चिवीचं काय चाललंय?
चिवीचं डोकं असलं तर चिवे डोकं वापरायचं
नाही चिवी नाही नाही नाही.
खाली काढ ती, खाली काढ.
हा
द्यायची आता आणि टेकतो आपण.
हा आणि जिंकली. यस. हा
ह्यांना कुठं कुठं फक्त माझे पप्पा, ह्यांना कुठं काय आहे ती माझ्यामुळे कळलंय फक्त.
हा
आणि मग नीट ठेवायचं, मग नीट ठेवायचं.
हा तू शंभर रुपये जिंकली.
मी पण शंभर.
तू किती?
ही एक आणि ही एक.
शंभर.
भिवू नका, माझी परत तुम्हाला गाडी घ्यायची आहे.
हा ते तुझं आहे का? बरं, शंभर आणि पन्नास आणि अन्य झाला बेकार.
गाडी यायचं असलं शाळेत तर पन्नास पन्नास द्यावं लागते.
शंभर.
कोण?
ज्ञाने ज्ञाने तुम्हाला माझ्या तुम्हाला माझ्या बरोबर शाळेत यायचंय हा.
अरे हिडिओ मध्ये आहे कोण किती जिंकलं.
जर शाळेत गाडी येत असेल पंचेचाळीस
नाटक ना करू.
अहो हो का ही आणि ही मी चिडले.
पंचेचाळीस रुपये द्या किंवा तर पंच्याण्णव रुपये.
बर चला, तुम्हाला आता पैसे देतो सगळं. चिवी काय म्हणते, कस काय वाटला खेळ? छान वाटला. आता म्हणते अजून एकदा, अजून एकदा. बरं थांबा, आधी जेवून घेऊ. चला, भुका लागली. चला चला चला, सगळीच चला जेवायला. परत भाकरी गार होते इथे. चला म्हणलं, हाय रविवार लेकरांसाठी. रियाश म्हणतो बाबा, सकाळ सकाळ जेवाय बसली ती इथे रे. लेकरांच्या आधी आयास खायला लागल्या. पाऊन चहा
दोन वेळा झालं की लेकरांचं आता सकाळ.
झालं. काय खाल्लं लेकरांनी बघा कसं चाललंय.
नाही मी अजून सुद्धा. छान पाव खाऊन गेली का तू?
चला जेवायला.
मग काय नाही, गुतडा ऑनलाईन ही चाप घेऊन गेली या.
भाकरी, बेसन आणि भाजी. काय रेश्मा, काय असे
छान पैसे.
मी नाही तुमच्या बरोबर बोलत.
नको बोलू,
गावाला सकाळ धरणं एक तर
नको बोलू.
दाऱ्यावर गेलेली तिकडं खाली खाड्यात तिथं खाली दाऱ्यावर ह्यो बघतो इकडं मोबाईल घेऊन तिकडं बघतोय, इकडं बघतोय, तिकडं बघतोय.
चला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये अश्विनी आणि रेशमाचा एक लय भारी खेळ घेऊ आपण.
अयो, माझ्या बापड्याला भाजी नाही हो चांगलं.
जेवण बिवणं मस्त मध्ये. आणि आज एकच व्हिडिओ टाकला. लय मी म्हणलं पकावण्यात मजा नाही तुम्हाला, हं? पण कसा वाटला खेळ लेकरांचा, पोरांचा? असं ते छोटासा काहीतरी नवीन नवीन असंच काही नाही काही धावण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. लय मी तुम्हाला बोरिंग करण्यात मजा नाही म्हणलं. आणि असं दे, आता काय करतो, हम्म, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा. काय म्हणणं असेल तर कमेंटमध्ये सांगा. ओके, चला बाय बाय.